विद्यार्थ्याने साकारले जागतिक वारसा यादीतील महाराष्ट्रातील किल्ले ठाण्यात बुधवारी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन सोहळा सर्वत्र पार पडला दरम्यान लाडक्या बाप्पासाठी अनेक ठाणेकरवासियांनी विविध प्रकारचे देखावे साकारले असून ठाण्यातील एका शाळेत जाणाऱ्या चिमुकल्याने जागतिक वारसा यादीत नोंदवल्या गेलेल्या महाराष्ट्रातील किल्ल्यांचा देखावा घरगुती लाडक्या बाप्पासाठी साकारला आहे महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांना नुकतेच जागतिक वारसा यादी समाविष्ट करण्यात आले असून महाराष्ट्रातील नागरिकांनी याबाबत अभिमान व्यक्त केला नौपा ठाण्यातील नौपाडा येथील सरस्वती सेकेंडरी शाळेत शिकणारा कार्तिक निलेश मंडलिक या विद्यार्थ्याने जागतिक वारसा यादी समाविष्ट करण्यात आलेल्या महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांची माहिती देणारा आकर्षक देखावा घरगुती लाडक्या बाप्पा साठी आहे या देखाव्याचे सर्वत्र कौतुक होत असून या देखाव्यात बारा बनवण्यासाठी पाच ते सहा दिवस लागले असल्याचे कार्तिक निलेश मंडलिक यांनी यावेळी सांगितले छत्रपती शिवाजी महाराजांचे जे बारा किल्ले होते त्याचा वर्ल्ड हेरिटेज यादीत समावेश केलेला आहे म्हणजे त्यात त्या किल्ल्यांचे लोक विकास करणार देखरेख करणार त्याचं सगळं युनेस्को आता करणार आहे त्या बारा किल्ल्यांचाच संकल्पना आम्ही गणेश गणरायाच्या डेकोरेशन मध्ये मांडण्याचा प्रयत्न केला किती वेळ लागला आहे बनवायला आणि कोणत्या मदतीला घरातले सर्वजण मदतीला होते आणि नाही म्हटलं तरी पाच सहा दिवस लागले सगळं